अहमदपूरच्या रूध्दा गावात बाप-लेकाचा निर्घृण खून. शेतात झोपलेल्या पिता-पुत्रावर धारदार शस्त्राने क्रूर हल्ला. अहमदपूर तालुक्यातील रूध्दा गावातून एक अत्ता अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक दुहेरी हत्याकांडाची घटना समोर आली आहे.
ते इथल्या गाड्या काढायला सगळ्या मोटरसायकल. हां, मोटरसायकल.
गावाजवळच्या त्यांच्याच शेतातील आराखड्यावर झोपलेले पिता-पुत्र शिवराज निवृत्ती सुरनर, वय अंदाजे सत्तर वर्षे आणि विश्वनाथ शिवराज सुरनर, वय अंदाजे एकोणीस वर्षे यांचा अज्ञात हल्लेखोरांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केला आहे. शिवराज आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ हे तीन नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास आपल्या घरातून शेतातील आराखड्यावर झोपण्यासाठी गेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोरांनी अतिशय क्रूरपणे दोघांच्याही चेहऱ्यावर, तोंडावर आणि गळ्यावर अनेक वार करून त्यांना ठार केले.
ते इथल्या गाड्या काढायला सगळ्या मोटरसायकली.
खुनाच्या घटनेनंतर अज्ञात आरोपींनी दोघांचेही मृतदेह शेतातून उचलून ग्रामपंचायत कार्यालयाच्या पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळ फेकून दिले.
हां, मोटरसायकल.
याशिवाय आरोपींनी या खुनाला अपघाताचे स्वरूप देण्याचा प्रयत्न करत विश्वनाथच्या मृतदेहाजवळ त्यांच्या पायावर लुणागाडी टाकून पळ काढला. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ही घटना उघडकीस आल्याने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आणि गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या दुहेरी हत्याकांडामुळे लातूर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, पोलीस उप उपअधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले, पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवाड यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त फौजफाटा रूध्दा गावात तळ ठोकून आहे.
ते इथल्या गाड्या काढायला सगळ्या मोटरसायकल. हां, मोटरसायकल.
या खुनाचा छडा लावण्यासाठी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची team, dog squad, fingerprint expert आणि मोबाईल एक्सपर्ट व्हॅनला व्हॅनला पाचारण करण्यात आले असून त्यांनी पुराव्याचे संकलन करून सुरू केले आहे. मृतक शिवराज यांची मुलगी चंद्रकला शिवराज सुरनर यांच्या फिर्यादीवरून अहमदपूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध भादंवि न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, दोनशे अडोतीस अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस निरीक्षक मेत्रेवाड हे स्वतः प्रकरणाचा तपास करत आहेत.
हां, मोटरसायकल. आपल्या गाडी.
विशेष म्हणजे याच रूध्दा गावाच्या शिवारात वर्षभरापूर्वी अशाच एका घटनेत एका वृद्धाचा निर्घृण खून झाला होता. अशा गंभीर गुन्ह्याची पुनरावृत्ती होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आहे. आरोपींना लवकरात लवकर पकडण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. मी सोनेराव गायकवाड, सह्याद्री न्यूजसाठी लातूर.